रायगडावर पहिल्यांदाच तुतारी वाजली, खरंय की नाही? बघितलं का साहेबांना कधी तुम्ही रायगडावर आजपर्यंत? पण रायगडावर सुद्धा येऊन नतमस्तक साहेबांना व्हावं लागलं. इतकी ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या शौर्यामध्ये आहे, ऊर्जामध्ये आहे, विचारांमध्ये आहे. म्हणजे मी पाहिलेले साहेब हे कधीच रायगडावर त्या ठिकाणी दिसले नाहीत. महाराष्ट्रातल्या कुठल्याच शिवप्रेमीला ते पाहायला मिळालेले नाहीत. परंतु राजकीय परिस्थिती राज्यातली अशा पद्धतीची आलेली आहे की शेवटी साहेबांना सुद्धा रायगडावर यावं लागलं. याच्या अगोदर कधी आले असतील, कुणी पाहिले असतील तर कृपया मला सांगा. तुम्हाला प्रश्न पडला असेल की Santosh Shinde कुठल्या साहेबांबद्दल बोलतोय, कुणाची तुतारी रायगडावर वाढ त्या ठिकाणी वाजलेली आहे. आणि जी तुतारी वाजली ती महाराष्ट्रामध्ये जे कोणी बंडखोर असतील, जे कोणी गद्दार असतील, जे कोणी पाठीत खंजीर खुपसणारे असतील, त्या सगळ्यांची हवा घालवण्याचं काम तीच तुतारी करणार आहे. तुतारी गद्दारीला आता व्हायब्रेशन मोडवर आणणार आहे असं कदाचित म्हणायला हरकत नाही. मी चर्चा करतोय पवार साहेबांबद्दल. शरद पवार साहेबांना जे निवडणूक आयोगाने चिन्ह दिलेलं आहे ते आहे तुतारी. आणि पवार साहेब आजपर्यंत कधीच रायगडावर आलेले नव्हते. आले असतील तर त्याची तारीख वगैरे मला सांगा. परंतु पवार साहेब रायगडावर येणं, छत्रपतींचा जो इतिहास आहे तो परत एकदा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये खरं रयतेसाठी, इथल्या लोकांसाठी खऱ्या पद्धतीने ओरिजिनलपणा त्या ठिकाणी मावळ्याच्या रूपातनं दाखवणं आता महाराष्ट्राच्या हितासाठी गरजेचं आहे, महाराष्ट्रासाठी गरजेचं आहे. आणि ते काम पवार साहेबांनी आज केलं असावं असा माझा समज आहे. कारण पवार साहेबांच्या वयाचा विचार करता पवार साहेब रायगडावर त्या ठिकाणी मस्त पाठीवर घेऊन जाण्यात आलं, तो ते तुम्ही पाहताय सुंदर फोटो. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती असेल किंवा शिवराज्याभिषेक सहा जूनला असेल, पवार साहेब कुठल्या ना कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं रायगडावर येतील असं वीस वर्षापासून मला वाटायचं. पण राज्यामध्ये राजकीय भूकंप झाला काय, महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारा एक प्रमुख पक्ष अचानक फुटला काय? त्याच्यातून चाळीस आमदार बाहेर पडून स्वतंत्र विरोधी पक्षाच्या नेत्यासोबत एकत्र येऊन सरकार स्थापन झालं काय? आणि त्यांच्या राष्ट्रीय नेत्यांनी सांगितलं होतं की प्रादेशिक पक्ष संपवायचे, म्हणून राज्यातल्या प्रादेशिक पक्षांना उतरती कळा लागली काय? आणि त्या उतरत्या कळेमध्ये अचानक दुसरा सुद्धा एक प्रमुख राजकीय पक्ष फुटला जातो आणि देशाचे नेते असणारे, देशाचा कारभार करणारे, देशाचा संरक्षण विभाग असेल, देशाचा कृषी विभाग विभाग असेल, देशाचं राजकारण असेल, देशातले नेते असतील आणि सगळ्यात महत्वाचं राज्याचा विचार असेल, राज्याचं हित असेल, शेतकऱ्यांचं हित असेल, हे सगळं पवार साहेबांनी त्यांच्या नजरेतून पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. त्या पवार साहेबांना त्यांच्याच घरातल्या लोकांकडून अशी वेळ आणली की पवार साहेबांचा पक्ष चोरला गेला, पक्षाचं नाव चोरलं गेलं, पक्षाचं चिन्ह चोरलं गेलं, दगाफटका झाला राजकीय दृष्ट्या. बाकीचं मला माहित नाही. कार्यकर्ते पळवले, पदाधिकारी पळवले, आमदार पळवले, खासदार पळवले. पवार साहेब वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी सुद्धा खचले नाहीत. महाविकास आघाडीच्या निमित्तानं उद्धव ठाकरे साहेब असू द्या शिवसेनेच्या वतीनं किंवा काँग्रेस असू द्या नाना पटोले साहेबांच्या रूपाने, किंवा स्वतः पवार साहेब असू द्या किंवा जयंत पाटील साहेब असू द्या, राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या निमित्ताने महाविकास आघाडी मजबूत झाली. आणि मग महाविकास आघाडीचे त्या त्या पक्षाचे सहयोगी पक्ष संघटना, प्रत्येक कार्यकर्ता हा राज्याला वाचवण्यासाठी, देशाला वाचवण्यासाठी, जातीवाद्यांच्या कळपातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतोय. धनुष्यबाण चिन्ह गेलं, उद्धव ठाकरे थांबले नाहीत, मशाल घेऊन लढायला लागले. राष्ट्रवादीचं नाव गेलं, तसं शिवसेनेचं शिवसेना नाव गेलं, राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह गेलं. कशा पद्धतीनं निर्णय दिले जातात निवडणूक आयोगाकडून किंवा ह्या सगळ्या लोकांकडून, सगळ्यांना माहिती आहे. दगाफटका झालाय, हो झालाय. फक्त घरावर आणि प्रॉपर्टीवर ताबा मारण्याचं काम ह्या ज्यांनी कुणी केलंय त्यांच्याकडून राहिलंय. पण निवडणूक आयोगाने जे तुतारी चिन्ह दिलं, जे ह्यांनी तीन चिन्हामध्ये मागितलं होतं, पवार साहेबांनी कब्बशी असेल, तुतारी असेल, म्हणजे कुठलंही आम्हाला चिन्ह द्या, पण द्या आम्हाला लोकसभा, नंतर येणारी विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था लढायला काहीतरी पाहिजे. चौऱ्याऐंशी वर्षामध्ये ब्रँड म्हणून जे देशभरात राज्यात एक नंबरचे नेते म्हणून राहिले त्यांची अवस्था अत्यंत म्हणजे तुम्ही दयनीय म्हणा, अडचणीत आणणारी म्हणा किंवा संघर्षात टाकणारी म्हणा, परंतु त्याच्यामधून सुद्धा मार्ग काढण्याचं काम प्रामाणिक कार्यकर्ते, पुण्यातले पवार साहेबांचे प्रामाणिक कार्यकर्ते असू द्या, पश्चिम महाराष्ट्रातले प्रामाणिक कार्यकर्ते असू द्या, मुंबईतले प्रामाणिक कार्यकर्ते असू द्या, उर्वरित महाराष्ट्रातले कार्यकर्ते असू द्या, ताकदीनं साहेबांच्या पाठीशी आहेत असं दिसतंय. दगाफटका होतोय, पण छत्रपतीचा आशीर्वाद, चला देऊ महाराष्ट्राच्या हिताला साथ, असं म्हणून पवार साहेब आता ते चिन्ह घेऊन शिवरायांच्या चरणी अर्पण करतात. माझ्यासारख्या शिवप्रेमीला काय वाटतंय हे महत्वाचं आहे, म्हणून मी आपल्या समोर आलो. म्हणून सर्वांचं या चर्चेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करत असताना व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत अजून पहा, कारण छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन लोक प्रधानमंत्री झाले, छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन लोक समाधीच्या समोर बसले, दोन पाच पाच वर्षाच्या टर्म त्या ठिकाणी पूर्ण केल्या. आता कधी मध्ये नाव घेऊन लोक तिसऱ्यांदा त्या ठिकाणी देशाची सत्ता पाहिजे म्हणून मिसकॉल इथल्या नागरिकांना किंवा मतदारांना देत आहेत. मतदारांनी ठरवायचंय महागाईत मरायचंय का महाराष्ट्र वाचवायचंय, बेरोजगारीत मरायचंय का महाराष्ट्र वाचवायचंय, जातीवादात अवघड करून टाकायचंय मरायचंय का महाराष्ट्र वाचवायचंय, का महाराष्ट्र वाचवणाऱ्या, महाराष्ट्र जोडणाऱ्या आणि महाराष्ट्राचं हित पाहणाऱ्या लोकांसोबत राहायचंय. समतेचा, समानतेचा, बंधुतेचा, एकतेचा, ऐक्याचा हा पुरोगामी विचारांचा जो रथ आहे तो ताकदीनं आता आपली गटतट मतभेद हे बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन पुढे जायचं आहे, हे आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून कदाचित पवार साहेबांना रायगडावर जाऊन तुतारी वाजवायला लावली आणि ते चिन्ह घ्यावं लागलं. मावळे मुठभर असतात, गर्दीमध्ये लोक हरवू शकतात, मुठभर लोक जिद्दीनं चिकट चिकाटीनं एकसंघ राहू शकतात. कदाचित पवार साहेबांना ते करण्याची वेळ आली. जो सगळ्यात श्रीमंत आणि सक्षम आणि भरपूर लोकांचा पक्ष होता तो परत एकदा मुठभर मावळ्यांचा झालेला आहे असं म्हणायला अजिबात हरकत नाही. ती वज्रमुठ त्या ठिकाणी एकत्र करून कदाचित पवार साहेबांना तुतारी मिळालेली असावी म्हणून कार्यकर्ते स्वतःच्या खांद्यावर पवार साहेबांना घेऊन रायगडावर गेले. हा उद्याचा महत्वाचा क्षण असेल. उद्याचा सोनेरी किरण हा महाराष्ट्राच्या स्वराज्यावर प्रामाणिक लोकांचा असणार आहे, प्रामाणिक कार्यकर्त्यांचा असणार आहे आणि त्याच्यासाठी हा सगळा प्रपंच असावा असं मला वाटतं. कारण छत्रपती शिवरायांपेक्षा मोठं कुणीच नाही, छत्रपतींपेक्षा ग्रेट तुम्हाला आम्हाला कुणी नाही. पक्ष यांची वेगळे आहेत, पवार साहेबांचा वेगळा आहे, उद्धव ठाकरे साहेबांचा वेगळा आहे, काँग्रेसचा वेगळा आहे, संतोष शिंदेचा वेगळा आहे. परंतु मतं विचारली, विचारधर विचारला, धन्यवाद दिले पाहिजेत खेडेकर साहेबांना, धन्यवाद दिले पाहिजेत आखरे साहेबांना, कारण ह्या लोकांनी महाराष्ट्राच्या हितासाठी शिवसेनेसोबत युती असू द्या किंवा महाविकास आघाडीचा घटक म्हणून उद्या इंडिया आघाडीचा घटक किती महत्व आहे याच्यापेक्षा आम्ही कुणासोबत एकत्र मिळून लढतोय हे सुद्धा महत्वाचं आहे. आज जर एकत्र मिळून नाही लढलो, नाही एकत्र तुतारी वाजवली, चांगल्या कामासाठीच तुतारी वाजवली जाते, पण चांगल्या कामासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत, ते महाराष्ट्रात होणं गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं की शेवटी रायगडावर का जाऊन का असेना पवार साहेबांनी पहिलं पाऊल ठेवलं असेल असं वाटतंय, ते रायगडावरून संघर्षाच्या काळामध्ये, रायगडावरून महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टीसाठी आणि रायगडावरून प्रामाणिक प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सोबत त्यांना घेऊन महाराष्ट्र जिंकण्यासाठी ही लढाई फार महत्वाची आहे. त्याच्यावर चर्चा चर्चा करणं महत्वाचं होतं, म्हणून मी आपल्या समोर बोलत होतो. तुतारी वाजली, सगळ्यांना आता हवा त्या ठिकाणी दाखवली पाहिजे, हेच महत्वाचं आहे. अन्यथा आम्ही आमच्या आमच्या पद्धतीनं प्रायव्हेट लिमिटेड लढत राहिलो तर काहीच किंमत नाही आणि उपयोग सुद्धा नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.